आजच्या कॅबिनेटमध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळांनी त्याबद्दलच्या क्लिअर सूचना सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या वेगवेगळ्या विभागाला ज्याचा ज्याचा अशा प्रकारचं संकट आल्यानंतर ज्या ज्या डिपार्टमेंटच्या वरती ती जबाबदारी असती त्या सर्वांना तशा प्रकारच्या सख सूचना दिलेल्या आहेत आणि पालकमंत्र्यांना पण सांगितलेले की प्रत्येकानी या दोन दिवसात आपापल्या जिल्ह्यांचा आढावा घ्या आणि त्याच्यातून अजून काही तैनात मदत केली गेली पाहिजे त्याबद्दलचा अहवाल घ्या आणि पंचनामे पण काम त्या ठिकाणी सुरू करा एक तर चांगली पिकं आली होती परंतु पावसामुळं काही काही ठिकाणी जमिनी वाहून गेल्यात तरडून गेल्यात पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचा खूप मोठा फटका माझ्या शेतकऱ्यांना बसतोय त्याच्यात पुन्हा माझा शेतकरी उभा राहायला पाहिजे संपूर्ण महायुतीचं सरकार सा शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे त्याबद्दलची खात्री मी आपल्या सगळ्यांना देतो आणि एकंदरीतच अनेक निवेदन मला तीन पासून इथपर्यंत आलेली आहे त्या निवेदनाचा ज्यांच्याकडं त्याचा पाठपुरावा करण्याची गरज आहे ज्यांना आदेश देण्याची गरज आहे तशा प्रकारचे आदेश माझ्याकडनं आणि माझ्या सहकार्यांच्याकडनं दिले जातील त्याबद्दलची ग्वाही आपल्याला देतो एक चांगल्या प्रकारचे जागा ही या कार्यालयाच्या निमित्तानं उपलब्ध घेऊन दिली त्याबद्दल आमचे डॉक्टर गफार पाटील साहेबांचं आणि सगळ्याच त्यांच्या सहकारी मित्रांना मी मनापासून धन्यवाद देतो